वृंद, सरपंच,
उपसरपंच, शालेय व्यवस्थापन समिती
अध्यक्ष आणि सुजान ग्रामस्थ सर्वांच्या चरणी मी
नतमस्तक होतो, कारण की आपण दूर मंदिरात जातो देव पाहण्यासाठी, परंतु आपण फक्त मूर्ती बघून समाधानी होतो, परंतु ह्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते आपल्याला देवापेक्षाही कमी नाहीये, ही मी सांगायला निश्चित इथं सांगेन. कारण हे जे वैभव पारडी तांड्यानं
उभारले, खरोखर
मी पारडी तांड्याच्या
सर्व नागरिकांचे
नागरिकांचे मी आभार मानेन,
त्यांना मी
त्यांचे सत्कार करेन मी, कारण की
या तांड्यामध्ये
मध्ये जे ग्रामस्थांचं सहकार्य
आहे,
असं सांगितलं
जातं की गाव करी ते राव काय
तरी आज तुमच्या शाळेचा तालुक्यातून माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये तालुक्यातून दुसरा क्रमांक आलेला आहे. शाळा तर भरपूर साऱ्या आहेत, परंतु तुमच्या शिक्षक वृंदाचे अतोनात मेहनत आणि तुम्ही ग्रामस्थ
या शिक्षकांच्या
मागे खंबीरपणे उभे आहात,
त्यामुळे हे
करू शकता. तुम्हाला मला सांगायला अभिमान वाटेल,
ठाकरवाडी तांड्यामध्ये
मध्ये एक कलेक्टर आहे, एक कॅफो आहे, एक एस टी आय आहे, एमबीबीएस डॉक्टर दोन आहे, बीएचएमएस डॉक्टर तीन आहे, पोलीस चार आहे, इंजिनियर सहा आहे आणि हे सर्व विद्यार्थी ऊसतोड कामगाराचे लेकर आहे. मग आता तुम्ही ठरवा, आपल्याला हा कोयता पुढं असाच चालू ठेवायचं की या कोयत्याला कुठंतरी आपल्याला ब्रेक द्यायचा. ठीक आहे, एक वेळ होती की आपल्याला आपल्या पोटाची टिचभर खळगी भरण्यासाठी कोयता हातात घेणं खूप गरजेचं होतं आणि आजही आपण आपल्या परिस्थितीला चार हात करण्यासाठी आपण त्या कोयत्याचा आधार घेऊ, परंतु आपल्या त्या लेकरांना आपल्याला खूप मोठं होताना बघायचंय. त्यासाठी आपल्याला
शाळेच्या
शाळेच्या
आणि शिक्षकाच्या सानिध्यात राहून त्यांना खूप
सहकार्य करायचंय, कारण ग्रामस्थाच्या सहकार्याशिवाय काही होऊ शकत नाही. आपण संसारासाठी खूप काही करतो, संसार कुणाला झालेला नाहीये, परंतु हे लेकरं जर मोठे झाली तर निश्चित आपल्या आयुष्याची कमाई झाली असं समजण्यास वावगं नाही. आपल्याला सांगायला पुनश्च अभिमान वाटेल मला, आमची शाळा म्हणजे दोन हजार पंधरा मध्ये अगदी बंद पडलेली शाळा म्हणून घोषित करण्यात आली होती सर. परंतु आम्हाला सन्माननीय गायकवाड सर आणि त्यांचे टीम ही लाभली आणि त्याचप्रमाणे आमचे ग्रामस्थ सुजाण झाले.
शिक्षक
त्याच्या पूर्वी आमच्या शाळेवर शिक्षक होते सरपंच, पण शिक्षक
शिक्षक यायचे दिवाळीला जायचे,
पाडव्याला म्हणजे कधी यायचे आणि कधी जायचे हे त्यांना मेळच नव्हतं.
परंतु कुठेतरी
हा मेळ झाला आणि विचाराची देवाणघेवाण झाली. त्यामधनं शिक्षकांनी हे वेगवेगळे उपक्रम राबवले शाळेवर. त्या उपक्रमातून गुणवत्ता आली. पुढं प्रत्येक पालकाला वाटू लागलं नाही आता माझे लेकरं सुद्धा असे झाले पाहिजे, माझ्या हातातला सुद्धा कोयता आता माझ्या लेकरांनी घेतला नाही पाहिजे, हा कोय ह्या कोयत्याला आता इथंच आपण पूर्णविराम दिला पाहिजे. ही संकल्पना आणि हे विचार जोपर्यंत आपल्या मनामध्ये रुचत नाही तोपर्यंत आपण काहीही करू शकत नाही. कारण विचारातूनच क्रांती होते आणि विचारातूनच प्रगती होते. त्यामुळं ह्या विचाराला आपल्याला सहमत व्हायचंय आणि ह्या विचाराचा विचारच करायचंय. कारण आज आपला समाज बहुसंख्य समाज म्हणून नाही तर बहुसंख्य ग्रामीण भागातील लोक आपले ऊसतोड
कामगार आहे.
आपले ते ऊसतोडी करतात. आमच्याही इथं ऊसतोड कामगार नव्वद टक्के ऊसतोड कामगार आहे. जसं विद्यार्थ्यांनी सांगितलं की आमच्या शाळेमध्ये एक उपक्रम राबवतो आम्ही लोकसहभागातून. हे जे कार्यक्रम सर्व हे ड्रेस वगैरे सगळे आहेत हे आपण लोकसहभागातून चालवतो. शाळेसाठी दोन हजार रुपये शालेय व्यवस्थापन समिती फी घेते का विद्यार्थ्याची आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला त्यांना वर्षभर लागणारे साहित्य आपण देतोय. तुम्ही यदो सांगितलं, सरांनी खंत व्यक्त केली की माझे हे विद्यार्थी आता म्हणे पुढच्या वर्गासाठी जाणार आहे. मी तुमच्या शालेय व्यवस्थापन समितीला आणि सरपंच यांना विनंती करतो, आमच्या शाळेत आम्ही वर्गात मंजुरी आणण्यासाठी अतोनात प्रयत्न केले.
पाचवीचा
आता आमच्या सहावीच्या वर्गासाठी सरांनी सांगितल्याप्रमाणे आमची फाईल मंत्रालयात गेलेली आहे. त्यांनी अट टाकली, एवढे विद्यार्थी पाहिजे. आम्ही तेवढे विद्यार्थी आमच्या ग्रामस्थांनी, आमच्या शालेय समितीने ते विद्यार्थी उपलब्ध करून दिले. पाहुणे रावळे कोणी आणून गोळा करून आपलं ओके टार्गेट करून दिलं. म्हणजे चौकटीत आम्ही फिट आहोत. म्हणजे बोलण्याचा हेतू आहे की सर्वांची मानसिकता ही आहे की आपल्याला सहावीचा वर्ग आणायचाच आहे. मग मी तुमच्याकडे अपेक्षा करतो, तुम्ही का आणू नये सहावीचा वर्ग? असं वाटत नाही का आपले लेकरं आपल्या डोळ्यात देखत शिकावेत? जवळ जवळ आहे, शिक्षक वृंद चांगले, चांगलं वर्ग खोल्या आहे, शिक्षक तना मनानं शिकवतात. मग इथं तुम्ही थोडं लक्ष देणं ही मी एक तुमच्याकडे एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम्ही एक आयडियल शाळा उभारतोय. बोलण्याचा हेतू आहे हा आहे की आम्ही इथून काहीतरी तुमच्याकडनं शिकतोय आणि ते आम्ही घेऊन जातोय ती शिदोरी आणि तिथं आमच्या विद्यार्थ्यामध्ये ती रुजवण्याचा प्रयत्न करतो. तसंच मी तुमच्याकडे एक अपेक्षा करतो की आम्ही एक आयडियल शाळा उभारतोय, तुम्ही पण इथं त्या धर्तीवर सरांच्या सोबत राहून त्यांना सहकार्य करा. राजकारण आमच्या इथंही चालतं सर, सरपंच, पण राजकारण शाळेच्या गेटच्या बाहेर, मध्ये नाही. पण तुम्हालाही मी सांगेन, तुमच्या इथं सगळं चांगलं आहे, वातावरण चांगले, नागरिक सुजाण आहे. राजकारण राजकारणाच्या जाग्यावर ठेवा, शाळेचा विकास करा, आपली भावी पिढी सुजाण होईल, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. एवढंच मी सांगू इच्छितो आणि मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.